Shri Swami Samarth. मित्रांनो, या चार राशीचे लोक आता सर्वात श्रीमंत होतील. या राशीचे लोक यशाच्या शिखरापर्यंत पोहोचणार. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. शनी राहूची युती वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत सकारात्मक असणार आहे. या लोकांना मोठा आर्थिक लाभ होईल. करिअरमध्ये मोठा बदल होणार आहे, जो तुम्हाला पद आणि प्रतिष्ठा देणार आहे. दीर्घकाळ थांबलेले तुमचे काम अचानक वेगात पूर्ण होईल. त्यानंतर आहे कर्क रास. शनी आणि राहूची युती कर्क राशीच्या लोकांना मोठा लाभ देणार आहे. कर्क राशीच्या लोकांचे लग्न ठरेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण येईल. करिअरमध्ये काही समस्या निर्माण होऊ शकते, पण शेवटी परिणाम चांगला होईल. त्यानंतर आहे तूळ रास. शनी राहूची युती तूळ राशीच्या लोकांना कित्येक गोष्टींमध्ये लाभ देणार आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होईल. राहणीमानाचा स्तर उंचावेल. धन समृद्धी वाढणार आहे. जुने आजार दूर होणार आहेत. तुम्ही वेगात प्रगती कराल. तसेच हा काळ भविष्यातील मोठ्या यशाची पायरी रचण्याचा आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी शनी आणि राहूचा संयोग अत्यंत शुभ आहे. शनीच्या गोचरमुळे मकर राशीच्या लोकांची साडेसाती संपली आहे. यामुळे शनिदेवाच्या वक्रदृष्टीमुळे होणारे त्रास संपतील. तुमच्या कारकिर्दीत प्रगती होईल. प्रलंबित काम पूर्ण होईल. तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुम्ही काही मोठे यश मिळवू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.